भाजप सरकार कोणासाठी चांगलं आहे?
ते उद्योग व्यवसाय ते अदानी अंबानी ही आहे ती त्यांची मोठी पाळलेली.
बर.
त्यांचं कर्ज कोट्याधीश माफ करायचं, शेतकऱ्याचं माफ करायचं नाही.
मला योजना भेटली कधी?
कुठे?
का, कशामुळे भेटली नाही
लिहून दिलं पण अजून आलंच नाही.
बर, काय चुकलं वगैरे काय?
का आता ते
मला सांगा, अभिजित पाटील तुतारी हातात घेऊन माढा तालुक्यात लढलं तर काय होईल?
मग
दीड हजारमध्ये होऊ शकत नाही, काहीच नाही. आजारी पडलं तरी सहज गेलं तर दवाखान्याला दीड हजार दोन हजार रुपये लागतंय मेडिकल.
ज्यावेळेस दीडशे होता त्यावेळेस द्राक्ष वीस रुपये किलो होती.
हम्म, हम्म.
आता मजुरी झाली गाड्याची सातशे आठशे रुपये, दहा ते पाच, तरी बी आता पंधरा आणि वीस रुपये द्राक्षाचा बाजार आहे.
लाडकी बहीण योजना चालू केली की दीड दीड हजार रुपये.
केले की काय दीड हजार भागत आहे? एखाद्याचा नवरा गेला पैसे घेऊन तर येतोय पिऊन.
बर.
अहो साधी चप्पल घ्यायची म्हणलं स्लीपर त्या बायांना दोन तीनशे रुपयाची, तर जी एस टी त्यातनं शंभर पन्नास रुपये काटून घेते ती, आणि काय लाडकी बहिणीला पैसे देते ती?
म्हणजे आ?
बरं आहे. शरद पवार जरा शेतकऱ्याला बरा आहे.
बरं आहे.
हम्म.
काय केलंय त्याने असताना म्हणजे कृषी मंत्री तेव्हा?
काय केलं आता ते तुम्हालाच माहिती आहे आम्हाला काय शेतकऱ्याला माहिती आहे हो मामा हा, जरा शेतकरी माणूस म्हणतो जरा देतोय घेतोय जरा.
तुम्ही बरं आहे म्हणताय की आता काय म्हणताय
हे भाजप सरकार म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे.
हमी भाव देत, हमी भाव का देत नाहीत मग सरकार कुठलं?
हे हां
समजा आता अजित पवार आता भाजपकडे त्या त्यांच्या सोबत आहे ते.
होय की.
समजा उद्या शरद पवार साहेबाकडे यायचं म्हणल्यावर काय होईल एका
शरद पवार साहेब घेतच नाही तर आम्हाला माहीत आहे नाही तर घेत.
का का घेऊ शकत नाहीत
उद्धव ठाकरेंना त्याच्यातून काढून टाकलं ना.
हा हा फोडाफोडीचं राजकारण कसं पाहताय
हा.
ते ते तर बाहुलं ते चुकीचं आहे.
मग अजित
देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रातल्या राजकारणात कायच ठेवलं नाही, चवच ठेवलं नाही. स्पष्ट म्हणजे बोलून घ्यायला.
ते चाणक्य म्हणतात की देवेंद्र फडणवीस.
कसला चाणक्य?
हा.
अहो ते ब्राह्मणवादी माणूस आहे, त्याला आपल्यात आपलं भांडण लावून निवांत बघत बसायचं आहे त्याला. ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस इतकं शेतकऱ्याला ती मारीत नव्हती.
हा बर.
हां.
कुठलं सरकार चांगलं वाटतंय?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे का?
ते जरा बरं वाटतंय आम्हाला.
बर.
संदीपान शेळके
किती एकर आहे?
इथं सहा एकर आहे.
सहा एकर.
हम्म.
पहिलं काय होतं?
ह्यात होय.
हा.
ह्यात नव्हतं काय पहिलं ना, गेल्या वर्षी कांदाच केलता.
बर.
कांदा काढून नांगरून टाकून आता कांदाच करायचा.
आहे का प भाव आहे का कांद्याला?
उन्हाळ्यात पाणी कमी पडते ना. कुठला भाव आणखी आता भाव आहे.
बर.
उद्या शेतकऱ्याचा माल आला की सरकार आयात करते कांदा.
आणि हां करते आहेत करते.
हां आता विचार चालू आहे ते केंद्रात त्यांचं.
बर.
आता किती कांद्याला भाव आहे? अडीच तीन साडेतीनपर्यंत रेट चालू आहे सध्या मार्केटला.
परवडत आहे का तेवढंच?
अडीच तीन असल्यावर परवडते, पण बाराशे आणि पंधराशे आणि दीड हजार म्हणजे कसं परवडायचं? यांची मजुरी सुद्धा निघत नाही या मजुरांची.
बर.
अन मग भाडं फिडं आडं थांबाली काहीच निघत नाही.
हां हां
हां, जेव्हा अडीच तीन हजाराच्या पुढे मार्केट राव कांद्याला तेव्हा काय ते शेतकऱ्याच्या पदरात पडते बाबा
हम्म, हम्म. शेतकऱ्याला सोन्याचा दिवस येतील येणार आहेत असं म्हणतेच का?
येत नाही ते नाही ते येत.
सरकार आता अहो मला सांगा शेतकरी कष्ट करतोय.
उभे जग जगाचा पोशिंदा आहे की अरे हां.
आज मागच्या दहा वर्षा काळात अं, तुमचं युरियाचं पोतं दीडशे रुपयाला ऐंशी नव्वद रुपयाला पोतं होतं युरियाचं. आज ते तीनशे आणि चारशे रुपयाला. खतात खताचं भाव त्यांनी गगनाला नेलं ते औषधाचं भाव नेलं डिझेल पेट्रोल वाढलं. मग शेतकऱ्याचं मिळकत ह्यांना द्यावी लागते हो. शेतकऱ्याला काय राहते खाली मला सांगा तुम्ही.
वाढवलं कोणी पण हे भाजप सरकारने.
शासना भाजप सरकारनं. हां.
बर.
दोन हजार चौदापासून भाजप तेव्हापासून सगळं मार्केट वाढलंय त्यांचं आणि
तुमचं बाकीचं बाकीचं पण तुमचं पुर- अं, कांद्याचं वगैरे तुम्हाला त्यावेळेस पैसे होते ते वाढलं नाही का तुम्हाला?
कुठं वाढलंय? कुठं वाढलंय?
बर.
अजिबात रुपयाचा का उलट मार्केट खाली आलंय. ज्या वेळेस हा हा.
काय म्हणताय? या इकडे इकडे. या इकडे इकडे हां हां
हा. ज्या वेळेस मजूर म द्राक्ष बागाच्या विषयी जर बोलायचं म्हणलं मजुराला गड्याला दीडशे रुपये रोजगार होता.
हां हम्म.
ज्यावेळेस दीडशे होता त्यावेळेस द्राक्ष वीस रुपये किलो होती.
हम्म, हम्म.
आता मजुरी झाली गाड्याची सातशे आठशे रुपये दहा ते पाच. तरी बी आता पंधरा आणि वीस रुपये द्राक्षाचा बाजार आहे.
बर.
मग शेतकरी अशानं निघणार आहे का बाहेर मला सांगा तुम्ही? हे भाजप सरकार म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे.
हमी भाव देत हमी भाव का देत नाहीत मग सरकार कुठलं?
हे भाजप सरकार मुळात शेतकऱ्याचं नाही हो देणार बी नाही ती.
मग आता येणार सरकार कोणाचं यावं असं वाटतं?
आता उद्या जावा शेवटी जनतेवर असते. आपला वाटतंय राष्ट्रवादी हे हे म्हणजे महाविकास आघाडी जावं आपला वाटतंय पण शेवटी जनता जनार्दन मतदार आहे.
बर.
आपण तर एकटं मालक आहोत त्याचं.
मग महाविकास आघाडीने पण असंच केलं तर मग हे गणित कसं आहे
नाही नाही करेल काय नाही नाही पण मागच्या वेळेस ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस इतकं शेतकऱ्याला ती मारीत नव्हती.
हां बर.
हां. भाजपने विचारच केला नाही शेतकऱ्याचा कसलाच.
नाही एवढं शेतकऱ्यांच्या मनात भाजपच्या विरोधात चीड काय आहेस
ठीक आहे हेच शेतीमालाला भाव नाही.
हम्म, हम्म.
अन तुमचा कर लादायचं खतावर औषधावर ह्याच्यावर पण त्या शेतकऱ्याचा माल पिकला की माल तिकडून आयात करायचा इथं
हम्म, हम्म. होईल का बदल आता सगळ्यांनी असं ठरवल्यावर बदल होईल का बर हे फोडाफोडीचं राजकारण कसं पाहताय म्हणजे माझी
होईल की शंभर टक्के होते बदल होणारच आहे बघा तुम्ही. ते ते तर पाहिलं ते चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रातल्या राजकारणात कायच ठेवलं नाही चवच ठेवलं नाही. स्पष्ट म्हणजे बोलून घ्यायला काय कसला चाणक्य?
च- चाणक्य म्हणतात की देवेंद्र फडणवीसला हां
अहो ते ब्राह्मणवादी माणूस आहे त्याला आपल्यात आपलं भांडण लावून निवांत बघत बसायचं आहे त्याला. बाकीचं काय करायचं नाही महाराष्ट्र सुधरू वगैरे का मातीत गेला पाहिजे हे लक्षण आहेत देवेंद्रची.
बर.
हां.
आता हे हां हां.
आरक्षणाला विरोध त्याचाच आहे.
भेटेल का आरक्षण?
मिळेल की.
हम्म, हम्म.
मिळेल की आरक्षण सरकार जर बदललं जरांगे पाटलानं जरांगे पाटला अवलंबून आहे.
हां.
पाटलानं जर माणसं उभा केली तर शंभर टक्के आरक्षण मिळेल पाहिजे.
हां. बर.
हां. अहो ते हक्काचं आरक्षण आहे ते काय कुणाच्या ह्या- ताटलं तर नाही.
समजा आता अजित पवार आता भाजपकडे त्या त्यांच्यासोबत आहे ते.
हां. होय की.
समजा उद्या शरद पवार साहेबाकडे यायचं म्हणल्यावर काय होईल एखादं
शरद पवार साहेब घेतच नाही तर आम्हाला माहीत आहे.
का? का घेऊ शकत नाहीत?
नाही तर घेत भ्रष्टाचारी माणसं शरद पवार घेत नाही आता.
आ, त्यांचाच पुतणी आहे की ते.
असू दे घे पुतण्याला मग पोरगा जवळचं काय करायचं आहे?
हां.
काय करायचं जवळचं मग जन्म दिलेलं पोरगा आहे पण ते नीट नाही काय करायचं असलेला
मग या सरकारने शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या त्या ती लाडकी बहीण योजना आणली लाडकी भाऊ आणला.
अहो लाडक्या बहिणीला पैसे कुठनं देत ती?
बर.
त्यांच्याच गॅस गॅस गॅसमधनं काढायचं आणि त्यांना द्यायचं.
बर.
हां पाचशे रुपयाचा गॅस आज अकराशे आणि बाराशे रुपयाला, मग त्यातनं त्यांना द्यायला काय लागतंय? हां शेतकऱ्याचंच घ्यायचं, मजुराचंच घ्यायचं आणि त्यांना द्यायचं. अहो साधी चप्पल घ्यायची म्हणलं स्लीपर त्या बायांना दोन तीनशे रुपयाची, तर जी एस टी त्यातनं शंभर पन्नास रुपये काटून घेते ती. आणि काय लाडकी बहिणीला पैसे देते ती?
म्हणजे तिकडून पैसे असे गोळा करायचे ना असे द्यायचे असं आहे
शंभर रुपयानं घ्यायचं आणि दहा रुपयानं द्यायचं, ही धोरण आहे भाजप सरकारचं.
बर.
हां.
होईल का महाराष्ट्रातनं काय बदल होईल तरी
महाराष्ट्रात शंभर टक्के बदल होत आहे जण. आता रा- ह्यात झाला अं, लोकसभेला झाला ह्यात होणारच आहे.
बदल होतोय बर.
हां हां ह्यात होतंयच कारण आम्ही बघतो ना गावोगाव म्हणजे खेड्यापाड्यात दहा पाच गावात तर जाताना आठ दिवसाला पंधरा दिवसाला महिन्याला चर्चा असते, ऐकूनच असते.
हां लोकसभेला झाला आत्ता हां. बर.
हां.
मग काय मग आता माढा तालुका पण आहे आता इकडं, आता बबन दादा सहा टर्म निवडणूक लढवतात, होईल का बदल मातीकडनं तर आता?
बबनदादा सोडून निवडून आला असतं, पण आरक्षणचा मुद्दा त्यांना आडवा बसतोय.
का?
ते आर आरक्षणाच्या विरोधात बोलले ते.
त्यांनी हा, असू दे असू दे. त्यांनी आता ते ते- नाही नाही त्यांनी आता तिकडं मला काय म्हणायचं आहे त्यांनी आता मग सोलापूरमध्ये आ- आरक्षण होतं ते मेळावा होता जरांगे पाटील यांचा, मग त्या मेळाव्यात त्यांनी हजारो गाड्या दिल्या, ते असे काय ऐकून आहे ते आहेत.
आरक्षणच्या विरोधात बोललेत ते. हां. अहो याने हजारो गाड्या दिल्या ना काय जरी केलं तर ही ज्यावेळेस जरांगे पाटील त्यांनी आंदोलन केलं त्यावेळेस हे गेले का अगर संसदेत अगर तुमच्या अधिवेशनात ह्या सगळ्या मराठी आमदार मराठी आमदारांनी मुद्दा मांडला का?
हां. बर पण ते मध्ये काय तर त्यांचं त्यांनी काहीतरी मध्ये
ही स्वतंत्र एकटे एकटे जाऊन काय बोलते ते त्याला काय उपयोग आहे?
मध्ये त्यांनी एक प्रकरण काहीतरी म्हणले होते, त्यांनी त्यांचा गाजला होता तो पन्नास हजार रुपये एक लाख रुपये दिलेत म्हणून सांगितलं होतं.
कुणाला?
जरांगे पाटलाला पन्नास बर.
अजिबात नाही. जरांगे पाटील रुपयात कुणाच्या मिंदा नाही.
बर बर.
आणि राहणार बी नाही ती.
मला सांगा, अभिजित पाटीलने तुतारी हातात घेऊन माढा तालुक्यात लढलं तर काय होईल?
निवडून ये- घासूनच आहे तिथं परत.
बर.
दादा किंवा अभिजित पाटील घासून एक पाच सहा पाच सहा हजार मध्ये रणजित बाई आहेतच की.
पण दादा आता उभं राहायचं नाही म्हणते आता. हा.
रणजित बाई आहेतच की.
हा. मग तू तुतारी देतील का रणजित भाईला आता
घासून घासून होणार. आता ते सीटवरचा पक्षश्रेष्ठचा प्रश्न आहे ती.
तुम्हाला काय वाटतं घ्यावं मग त्यांनी घ्यावं का ना घ्यावं?
आपण सर्वसामान्यानं कसं काय होय? घ्यावी की, अवश्य घ्यावी.
बर, येतील का निवडून?
घे- शरद पवारच्या बाजूला गेल्यावर येतील निवडून, काय सांगतात त्याचं
बरं आणि अभिजित पाटील तुतारी हातात घेतले तर?
ते बी येईल की निवडून.
येणार. हां, पण शरद पवार साहेबांची लाट आहे इकडं.
हा, शंभर टक्के.
बर, घासून होतंय म्हणा घ्या मग.
आता ह्या बघा आपल्या घरी का शरद पवार पाणी वाहत नाही आणि उद्धव बी नाही आणि देवेंद्र बी नाही.
बरोबर आहे हां बरोबर आहे.
खरी परिस्थिती. पण जे तुमचा जे कल धावतोय समाजात जनतेचा त्याच्या आधारे आपण बोलतोय.
हां. बरं बरं, ते ह्याच्यामुळं चीड आहे का सगळं मग शेतकऱ्यांना असो सामान्य वर्ग असो.
हां हा शेतकरी शेतकऱ्या ते उद्योग व्यवसाय ते अदानी अंबानी ही आहे ती त्यांची मोठी पाळलेली.
मग भाजप सरकार कोणासाठी चांगलं आहे? बर.
त्यांचं कर्ज कोट्याधीश माफ करायचं, शेतकऱ्याचं माफ करायचं नाही.
बर, कधी आठवलंय का भाजप सरकारने शेतकऱ्याचे फे माफ केले असं माहीत आहे का झालंय का ह्या दहा वर्षात?
हां काय नाही काय नाही काहीच नाही. काय असं नाही नुसतं कालवा करतंय.
नाही. हां हां.
नुसतं कालवा करतं पण प्रत्यक्षात अंमलात आणत नाही.
अंमलबजावणी करायला नाही जी आर काढायचा नाही हां.
बर बर नाव काय मावशी आपलं?
माझं विमल लक्ष्मण बर्डे हो.
बर्डे. काय कसं आहे राजकारण, कसं पाहताय तुम्ही आता हे महाराष्ट्र सरकारचं? लाडकी बहीण योजना आहे हे आहे, ते आहेत.
महिलांच्या वतीनं चांगलं आहे ती, कारण की एखाद्याचा नवरा दारू पिते त्या वतीनं ते पण चांगलं आहे महिलांसाठी दिलेलं.
हां. हां
म्हणजे कसं आहे, एखाद्याची परिस्थिती नाजूक असते, त्याच्यामुळं त्यात कसं असं तिचा नवरा दारू पित असला तरी तिच्या मुलाला पैसे नसतात शाळेला मग ती त्याच्यासाठी भरू शकते ती पैसे.
हं, हं. हां हं, हं.
ही योजना चांगलीच आहे सरकारने काढलेली आहे दीड हजारमध्ये होऊ शकत नाही काहीच नाही.
आहे पण दीड हजार रुपयेमध्ये अं,
आजारी पडलं तरी सहज गेलं तर दवाखान्याला दीड हजार दोन हजार रुपये लागते मेडिकल जर गेलं तरी हो, एवढं आहे
हं, हां. आहे का सरकार, आहे का हे सरकार, भाजप सरकार योग्य आहे?
त्याचं एवढं काय माहीत नाही, योग्य आहे की नाही त्या वातावरणात नाही त्यामुळे आणखीन हो.
हां हां. बर.
हं.
कुणा आत्ता कुणा सरकार यावं असं? दोन महिन्यात आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, कुणाचं सरकार यावं असं वाटतं? हे हां.
जे जे ना शेतकऱ्यांचं जे ही करल तेच सरकार यावं आमच्या वतीनं वाटतं.
कोण करेल असं शेतकऱ्यांचं सरकार? कुठलं सरकार आहे तुमच्या मनात
मनात आम्हाला काय त्याची एवढी माहिती नाही, पण जे शेतकऱ्यांना किंमत देईल का तेच यावं सरकार असं वाटतंय.
आत्ताच आत्ताचं सरकार देतंय किंमत?
हां. ते काय एवढं माहीत नाही ना, देते का नाही ते.
बर हां.
हां हां.
काय म्हणता
इमा ही देऊ शकते ना
विमा बर
बोला बोला काय अडचण नाही बोला.
काय म्हणताय? नाव सांगा मला आधी.
इम राणी जरीचंद शेळके.
बर.
इम ही देऊ शकते ना सरकार.
बर.
भाजप हा, देऊ शकते.
भाजप देऊ शकतंय? दुसरे सरकार नाही का देऊ शकत? हे फोडाफोडीचं राजकारण हे कसं आहे, कसंच आहे व योग्य आहे का हे?
योग्य तर एक तर नाहीच, पण म्हणजे फोडाफोडीचं तर आहेच की.
हां. बर, काय आहे, कसं आहे?
उद्धव ठाकरेंना त्याच्यातून काढून टाकलं ना.
हां हां बर, काय तुम्ही काय लावता हे?
हां. कांद.
आज काय याच्यातून म- मजुरी आहे, भेटते का रोज?
हां.
आता शेतकऱ्याचा पाऊस पाऊस पडतो हे ते.
भेटते ना. हां, तरी पण आम्हाला करावंच लागतं.
किती भेटते
पाऊस असला तरी आमचं चालूच आहे रोजचं.
अच्छा, किती भेटते दिवसाला?
आम्हाला असं गुती घेतो आम्ही कामं.
बर.
हां.
अच्छा, आहे का उद्धव ठाकरे सरकार चांगलं का भाजप सरकार चांगलं?
असं अजून तर आम्हाला कोणापासूनच फायदा झालेला नाही.
बर.
कुठल्याच सर सरकाराचा काय आम्हाला उपयोगच नाही, कारण का आम्हाला मजुरीशिवाय दुसरं काहीच आम्हाला मिळत नाही.
हां हां हे आता
हां कारण का आम्हाला शेत नाही अगर काय नाही.
आता शिंदे सरकारने आता लाडकी बहीण योजना चालू केली की आता?
तेवढ्यात तरी काय भागणार आहे आमचं?
हम्म, हम्म.
हां?
अं, दीड हजारानं काय भागणार आहे आम्हाला मजुरीने तीनशे साडेतीनशे असं मिळतं आणि त्याच्यातून काय काय भागवणार आम्ही?
मग आधी तुमच्याकडे येतोय नाव सांगा मला आधी काय
अर्चना सोमनाथ मस्तूत हम्म.
मस्तूर हे अ, सोलापूर जिल्ह्यातलेच आहेत का?
हा
काय आहे, कसं आहे रे हे आता चा- चालू आहे राजकारण आता हे
चालू करण राजकारण काय आता एकामेकाच्या टीकाच आहेत नुसतं ह्याच्यात राजकारण तर कोणचंच नाही हा सगळं टीकाच आहे ह्यांनी त्याच्यावर त्यांनी त्याच्यावर शेतकऱ्याला तर मंजुरी करावंच लागते शेतात आम्हाला पण शेत नाही ना त्याला आम्हाला मंजुरी करावंच लागते आम्हाला कोणाचा नफा बी नाही तोटा बी नाही हा ही शेती आम्ही करतोच
बर. कोणचंच नाही बर हे सामान्यातले सामान्य शेतकरी आहेत जे मजुरी करणारा वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून आपण दाखवतोय अ, काय याचं सरकार चांगलं आहे का आता हे आत्ताचं
हां हम्म. सरकार चांगलं बी म्हणा येत नाही आणि वाईट बी म्हणा येत नाही हाही रिगोर सगळं चांगलंच म्हणा चालू त्याच्याला हां
बर. का मग ते आता शरद पवार चांगलं आहे म्हणते काय काय आता ते उद्धव ठाकरे
आता शरद पवार काय उस उस जरा शेतकऱ्याला देतोय जरा सवलत त्यांनी जरा माणूस चांगलं म्हणतोय जी सवलत करणार तीच चांगलं म्हणणार ना
बर. हा. बर आता लाडकी बहीण योजना चालू केली की दीड दीड हजार रुपयाची
केली की काय दीड हजार भागत आहे एखाद्याचा नवरा गेला पैसे घेऊन तर येतोय पिऊन
बर हा
हा मग काय खऱ्याला काय मरण काय स्वयंपाक सांगा हम्म.
बर म्हणजे हा हा.
काय भागते दीड हजारात हम्म.
म्हणजे आता त्यांनी तुमचीच आता मैत्रिणी म्हणलीत की आता हे आमचं ते शिक्षणाला काहीतरी होतंय हे होतंय ते होतंय
मग गरिबाला द्यावं व सवलत सरकारानं कोणचा बी सरकार येऊ द्या
हा आता काय द्यावं असं सरकारने असं
काय आता दीड हजारात काय होतंय सांगा तुम्ही हम्म?
हा हा
आम्हाला आता तीनशे रुपयात आम्ही रोज काम करताव ते बी करावंच लागतंय महिन्याला दीड हजार येतात ते बी लेकरांच्या शिक्षणालाही पुरत नाही तर हां
हा बर म्हणजे यांना सरकार कुठलं चांगलं आता येणार आता निवडणुका लागल्यात
आता कोणतं कोणतं सरकार आहे ते माहीत नाहीत ना अजून आम्हाला.
मी सांगतोय तुम्हाला शरद पवार आहेत बाळासाहेब ठाकरे आपले उद्धव ठाकरे शरद पवार यांचे एक आहे काँग्रेस एक आहे त्यांच्यासोबत.
हम्म. आता शरद पवार जरा शेतकऱ्याला वैस बरा आहे शरद पवार जरा शेतकऱ्याला बरा आहे हम्म.
हा बरं आहे काय केलंय त्याने असताना म्हणजे कृषी मंत्री तेव्हा
काय केलं आता ते तुम्हालाच माहिती तर आम्हाला काय शेतकऱ्याला माहिती आहे हो मामा हा, जरा शेतकरी माणूस म्हणतो जरा देतोय घेतोय जरा शेतकऱ्याला हे करतो हम्म दुसरं काय नाही हम्म.
तुम्ही बरं आहे म्हणताय की आता काय म्हणताय? बर हा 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 मग हे शिंदे सरकार भाजप बरं नाहीत का
आता ते काय एवढं माहीत नाही ते काय एवढं माहीत नाही
हा मग ते पोडापोडीचं राजकारणमध्ये घडलं होतं ते क- काय वाटतंय
काय तसं आता पुढचं एवढं काय माहीत नाही
ते ठाकरे गट गेले शिंदे गट हे उद्धव ठाकरेंना सोडून ऐकून तर आहे का
हम्म. हा ऐकून हा पण आज जरा कामाच्या ह्याने कामं बघ बातम्या हे बघणं होत नाही हम्म.
बर
हा काय माहीत नाही आम्ही आम्हाला काय नाही मला नको तिकडे न्या जावं मी आहे आपल्या अडाणी.
बर बर मावशी काय म्हणताय बर बर आ इकडे बघा इकडे बघा जरा आधी इकडे बघा इकडे बघा फिरा जरा काय म्हणताय?
मला तर काय
तिकडे कॅमेरा तिकडे इकडे बघा. इकडे इकडे कॅमेरा आहे हा. असं फिरा थोडं.
हं.
काय म्हणताय?
काय म्हणता मग काय आता बोलावं मला तर काय कळतच नाही यातलं स्वयं ताई
काय? हा. कुठलं सरकार चांगलं वाटतंय?
उद्धव ठाकरे हं.
उद्धव ठाकरे? का?
ते जरा बरं वाटतंय आम्हाला हं.
बर. मग त्यांनी काय सव अशी मध्ये त्यांनी अ, सवलत वगैरे दिलती का तुम्हाला काय कशाची काय तुम्हालाच?
नाही दिदी आता तुमचं सरकार देणार आहे का आम्हाला
बर. बर तिकडे बघा कॅमेरा तिकडे आहे. कुठलं सरकार चांगलं आहे?
आम्हाला शेती नाही आम्हाला घर नाही आम्हाला घरकुल नाही तुम्ही असं कधी येऊन विचारता का कधी आणि आता कामाच्या टायमाला तुम्ही येऊन विचारायला लागला हा लेकरं बाळा शिकायचे दीड हजारात आमचं काय भागताय सांगा सर तुम्ही हा भागताय का आमचं काय
हां. बर. कुणाचं सरकार यावं असं वाटतंय?
सर आम्हाला एवढं माहीत नाही आम्ही रोज शेती करणारे लोक आम्हाला काय सरकार कुठं काय आम्हाला काहीच माहीत नाही बाहेर आम्ही माहीतच नाही आम्हाला जायचं यायचं तर आम्ही काय सांगणार तुम्हाला?
बर.
हां
हेच पण जे आत्ताचे सरकार काम चांगलं आहे योग्य आहे का?
चांगलं आहे चांगलं आहे योग्य आहे हो
चांगलं आहे. हं. काय म्हणताय?
आम्हाला कधी आम्हाला असलं माहीतच नाही सर तर काय आम्ही बोलावं तुम्हाला.
काय म्हणताय माझी?
आपल्याला काय नाही बाई आता ह्यातलं काय आपल्याला यायचं व म्हाताऱ्या माणसाला.
बर. हे किती दिवसापासून तुम्ही काम करताय कष्ट करताय?
आता आम्ही पहिल्याचपासून करताव की अहो कामं. म्हातारं झाला कामं करून.
बर.
हो हा पडस्या पावसात वाऱ्या कावदानात उन्हात असली कामं करता आणि पोट भरताव. आ, गरीबाला काय असतं आम्ही मागाच आहो.
आहे का तुम्हाला योजना भेटली कधी?
कुठे?
का कशामुळे भेटली नाही?
लिहून दिलं पण ते अजून आलंच नाही.
बर. काय चुकलं वगैरे काय?
का आता ते आता आपल्याला अडवण्याला काय माहिती जेवढं लिहून द्यायचं तेवढं दिलं. आता जवा येईन तेव्हा खरं.
बर बर.
नाही आलं तर गप्प बसायचं काय करायचं? पगार नाही काय नाही काय नाही. काम करायचं आणि खायचं.
सरकार आहे का चांगलं आत्ताचं?
आता स- म्हाताऱ्या माणसाला काय करायचं हो? सरकार चांगला कोणचं आणि काय कोणचं?
बर.
जे आपल्याला देईन ते बरं म्हणायचं आणि गप्प बसायचं.
ठीक.